बसवा इकडले.
थोडं मागं पैलवान लोक.
इकडले बसवा.
सोडा.
इकडले बसवा, इकडले बसवा.
सगळ्याच्या
ए, इकडे बोला रे त्याला.
अरे, तुम्हाला वेगळं सांगावं लागतं का? अरे, अरे,
आणि बापूरावजी बोटावार या ठिकाणी परमेश्वर ट्रस्टचे उपाध्यक्ष महावीर शेठ शिरश्रीमाळ यांच्याकडून सूचना आलेली आहे.
21 रुपयाची कुस्ती ही महिला पैलवानांची चालू झालेली आहे.
लक्ष द्यावं.
महिला पैलवानांची 21 रुपयाची कुस्ती ही या ठिकाणी चालू झालेली आहे.
निरीक्षण करतील महिला.
त्या कुस्तीचं निरीक्षण हे
कुस्ती लवकर घेऊन या, पंचाला घेऊन या, पंचाला घेऊन या.
ही महिलांची कुस्ती आहे, महिला पैलवानांची कुस्ती.
मैदानात चालू असलेल्या कुस्त्या 2000च्या.
एक पैलवान आलेला आहे. दुसऱ्या पैलवानांची निवड आपण करत आहोत.
कुस्ती लावलेली नाही. चालू राख, चला, बाद करा, बाद करा ते.
आणि गजानन चावलेला विनंती आहे की ते
नागेश त्यांचा गुंडा पत्रकार यांनी 5,000 रुपयाची कुस्ती ठेवलेली आहे.
यांना सर्वांना विनंती आहे.
या ठिकाणी भव्य दिव्य अशा या मैदानामध्ये होणार आहे. आता बाकीचे तुम्ही बसा. अरे ए हिरो, ए हिरो, ए बस खाली बस.
हे बघा, आपल्याला बसू शकते, साहेब बसून द्या खाली.
खाली बसा. या ठिकाणी तीन कुस्त्या परमेश्वर मंदिराच्या या भव्य कुस्ती स्पर्धेमध्ये त्यांचं पॉम्पलेटवर नाव आहे. तसं पहिल्या कुस्ती 21,000 रुपयाची बजरंग शाखा लाभला यांच्याकडून आहे.
आधी
बरोबर.
कुस्ती या ठिकाणी लावली जाणार आहे.
ही मल्लाची कुस्ती चालू आहे. ही साहेबराव चव्हाण यांच्यातर्फे 21 रुपयाची आहे. हे कुस्तीचा निकाली निघत नसेल तर 5 मिनिटाचा वेळ द्या.
त्याला तुल्यबळ असा पैलवान आता दुसरा निवडला जाणार आहे.
ही मल्लाची कुस्ती जर 5 मिनिटात निकाली लागली नाही तर या ठिकाणी बक्षीस मिळणार नाही, याची दक्षता या ठिकाणी करते आहे.
समोरच्या पैलवानाला विनंती आहे,
लाईन घ्या, बसा घ्या.
हे बसा, तुम्ही लावून घ्या. समोरच्या बसा, समोरच्या बसा, हे समोरच्या बसा तुम्ही. चला इकडे करा. राम यायला बसा बरं. कल्याण बसवा याला, बसवा. चला बसवा.
हे मागे थांबा, सर्व प्रेक्षकांना विनंती आहे की बाजूला सरकायचं आहे.
हॅलो, ही महिलांची कुस्ती महिला
हॅलो, एक मिनिट, सगळे हलके थांबा.
कुस्तीचा लाभ घ्या, बसून घ्या, कृपया सर्वांना विनंती आहे.
बाहेर पैलवान आहात तर पैलवानकीचे दर्शन आम्हाला द्या. हे बसा खाली. हे खाली बसा.
सर्व पैलवानांना सूचना आहे, पैलवान मंडळी खाली बसल्या तर कुठे लागतील, नाही तर डाव बंद होईल. खाली बसून घ्या सगळ्यांना. गजानन भाऊ, खाली, पैलवान खाली बसा, बसा खाली.
खाली बसा. हे, हे, दादा, दादा, बाबा, बसा. हे, हे, या ना, या ना, ऐकलं का तुम्हाला? आता बिलकुल उठायचं नाही. मागे, मागे, थोडी मागे सरका, मागे सरका. हे, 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 ऐकत नाही, मागे सरका, चला. मागे सरका.
बाहेर आहे.
चला, मागे सरका.
ए, ए, मागे सरका. कुस्ती खेळल्याशिवाय आम्ही पाठवणार नाही याची मी गॅरंटी द्यायलो. सगळ्याच्या कुस्त्याला फक्त जर महिला महिला केलं तर नाही. तुम्हाला एवढी विनंती, सगळं गाव, आमचा पूर्ण तालुका कुस्त्या बघायला आला, त्यांच्या डोळ्याचे पारणे फेडा. आमच्या यात्रेचं जे वैभव आहे ते कायम ठेवा, फक्त गडबड करू नका. आम्ही गावकरी सगळे मिळून तुमच्या कुस्त्या बसून घ्या, खाली खाली बसून घ्या.
बसून घ्या, प्रेक्षकांसाठी आणि
सर्व लक्षात आलं नाही का? काय म्हणलो मी आता? छुटे हा म्हणणार हा?
या ठिकाणी आहे 31,000 रुपयाची कुस्ती विठ्ठल ठाकरे यांच्या वतीने चालू आहे या ठिकाणी.
थांबा, बाकी सगळे इकडे या. बसा, बाकी बसा, बसा. आता संध्याकाळ झालेली आहे, रात्रीचे 7 वाजलेले आहेत. बाकी पंच बसून घ्या आता. नाही, हे कमिटी नेमलेली आहे आणि
विठ्ठल बाबा बसून घ्या. विठ्ठल बाबा थांबा फक्त. निरीक्षक करा, बाकीच्या इथं बसून घ्या, कारण तो कुस्त्या कोणाला दिसणार आलं, आपणच ग्राउंड मध्ये येईल.
तुझी सरपंच ज्ञानेश्वर शिंदे, कोणती कुस्ती आहे? हा.
ही 200 रुपयाची साहेबराव चव्हाणची कुस्ती आहे. 2100 रुपयाची, 2100 रुपयाची.
या ठिकाणी मैदान चालू असलेली कुस्ती गजानन मुत्ताला अनवर खान या ठिकाणी निरीक्षण करत आहेत.
यायचं यायला खेळू द्या.
आणि या कुस्ती ज्या ज्या पंचांची नेमणूक केलेली आहे. हा, झाली का?
आपण हे थांबवून सर्व प्रेक्षकांना बाहेर घेऊ आणि नंतर हे सामना चालू करू.
या ठिकाणी
हो, येऊ द्या ना त्यांना. फोटो काढतील. लावतील त्यांना.
बोलला दिवाण आलेले आहे.
या ठिकाणी सर्व पंच कमिटीचं, यात्रा कमिटीचं, कमिटीचं आणि कुस्ती कमिटीतच राहिलेले आहेत. आता त्या लागणार आहेत, लागत आहेत. मैदानामध्ये किमान 4 कुस्त्या ठेवा. मुलीची कुस्ती जवळपास अर्ध्या तासापासून चालू आहे. 2100 रुपयाची कुस्ती आहे साहेबराव चव्हाण यांची. निकाली निघालेली नाही. दोन्ही मुली आणि महाविद्यालय त्यांनी जिल्हा, विभाग आणि राज्य स्तरापर्यंत मजल मारलेल्या दोन्ही मुली आहेत. अतिशय उत्तम कुस्ती आहे. निकाली शेवटच्या
ए थांबा, ए ए थांबा म्हणून त्याला 2 मिनिट. चला, फक्त दोन दोन बघणार आहे.
बरेच पैलवान कपडे काढून या ठिकाणी हजर आहेत. ते बहुतेकदा खेळलेले आहेत. त्यांना रंग लावला का याची शहानिशा करा आणि नामावंत पैलवानांची निवड या ठिकाणी व्हावी अशी अपेक्षा आहे. प्रेक्षकांच्या डोळ्याचे पारणे फिटले जावेत असे नामावंत मल्ल या ठिकाणी आलेले आहेत. शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आलेले आहोत. आता कुस्त्या होतील आणि शेवटची कुस्ती होईल. योगेश चिलकावार यांची कुस्ती झाली नाही असं वाटते मला. अटीतटीची चालू आहे. अतिशय जबरदस्त झुंज आहे. डावपेचातून सुटण्याचा, डावपेच टाकण्याचा मानस आहे. बघूया दोघीपैकी कोणाला यश मिळते.
डबल डबल पैलवान लागू नये त्याची काळजी घ्या. पैलवान डबल कुस्ती खेळू नये.
समोरच्या लोकांनी बसून घ्यावं. पहिली कुस्ती आहे. दोन्ही पैलवान सक्षम आहेत. अनेक आखाडे गाजवलेले आहेत. तालुका, जिल्हा, विभाग, राज्य आणि देश पातळीवर पहिली आलेली आहे. पाण्याची व्यवस्था व्हावी अशी अपेक्षा आहे. हा वरची काळ्या शर्टवाली मुलगी जी आहे ती पुसदची आहे आणि खालची जी मुलगी आहे जिला खाली डावामध्ये घेतलेला आहे ती लातूरची आहे. त्या आणि गजानन मुत्तलवार त्या कुस्तीचं निरीक्षण करीत आहेत. आमचे अनवरभाई सुद्धा त्या कुस्तीकडं म्हणजे निरीक्षण करीत आहेत. मला वाटते आणखी कुस्त्या लावा लवकर लवकर. एकच कुस्ती मैदानामध्ये आहे. लवकर लवकर कुस्त्या लावा.
मंगल धुमाळे यांनी या ठिकाणी पाण्याची व्यवस्था, पैलवानाने बसून घ्या. मैदानात सुरू असलेली कुस्ती आता मात्र लातूरच्या मुलीनं पुसदच्या मुलीला सामोरे घेतलेला आहे. बघूया कोण कोणावर विजय मिळवते, याकडे लक्ष लागून आहे. अतिशय उत्तम आणि प्रतिस्पर्धी मुलीला सामोरे घेतलेला आहे. लागतो विठ्ठलभाऊ ठाकरे यांनी 11,000च्या कुस्त्या जवळपास लावलेल्या आहेत. मंदिराच्याही कुस्त्या मोठ्या प्रमाणात.